तसं कट्ट्यावर रोजच कोण ना कोण असतं. तसं कट्ट्यावर रोजच कोण ना कोण असतं, पण कधी कधी कट्टाही एकटा असतो. आणि कट्टा जेव्हा एकटा असतो तेव्हा कट्टा खूप उदास, एकाकी दिसतो. एक रितेपण कट्ट्यात भरून राहिलेलं असतं. अशा वेळेस मी कट्ट्याजवळ जात नाही. अशा वेळेस मी कट्ट्याजवळ जात नाही, कट्ट्याला लांबूनच पाहतो आणि त्याच्या नकळतच तिथनं कटतो. कारण मला माहिती आहे, मी कट्ट्याजवळ गेलो तर कट्टा माझ्याशी बोलेल आणि एकदा कट्टा माझ्याशी बोलावं लागला तर मलाही त्याच्याशी बोलावं लागेल आणि मग अश्रू आवरणं अनावर होऊन जाईल. आणि मला हेच टाळायचं आहे. आणि मला हेच टाळायचं आहे. या कट्ट्यावर मला एकही अश्रू ढाळायचा नाही, कारण या कट्ट्याला आमची सुखं माहिती आहेत, दुःख माहिती आहेत, या कट्ट्याला आमच्या कल्पना माहिती आहेत, भावना माहिती आहेत, या कट्ट्याला आमच्या वेदना माहिती आहे, संवेदना माहिती आहे, या कट्ट्याला खरं तर आमची सगळी चुत्तेगिरी माहिती आहे. आणि अगदीच प्रामाणिकपणे सांगायचं ना तर या कट्ट्याला आमची मनं माहिती आहेत. या कट्ट्यावर कधी या, रात्री बेरात्री, त्यांनी नेहमीच मायेनं आपलेपणानं त्याच्यात सामावून घेतलंय. उलट कितीतरी सिगरेटीचे डाग आम्ही या कट्ट्याच्या छातीवर विझवलेत, कितीतरी पानाच्या पिचकाऱ्या मारल्यात, पण कट्ट्याने कधी ब्र नाही काढला. हा कट्टा आमच्या वैचारिक विचारांना खो खो हसलाय. हा कट्टा आमच्या नॉनव्हेज जोक्सना खो खो हसलाय. ह्या कट्ट्याशी एक नातं आहे आबोलपणाचं, आणि त्या आबोल आहे म्हणूनच टिकून आहे. ज्या क्षणी ते बोलकं होईल त्या क्षणी ते संपून जाईल. म्हणून कट्टा जेव्हा एकटा असतो तेव्हा मी कट्ट्याजवळ जात नाही, कट्ट्याला लांबूनच पाहतो आणि त्याच्या नकळतच तिथनं कटतो.
वा.